हॉटेल यश, व्हेज नॉनव्हेज जेवणाची उत्तम सोय. गावरान पद्धतीचे बनविलेले चविष्ट स्पेशल कंदुरी मटण. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. पार्सल सुविधा उपलब्ध. एक वेळ अवश्य या. मोकळ ओहळ, ब्राह्मणी वांबोरी रोड लगत. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बारा चौतीस नव्याण्णव, अनिल जाधव.
ग्रोमोअर फायनान्स कंपनीतील आरोपींकडून दीड कोटी रुपये ऑनलाईन घेतल्यामुळे चर्चेत आलेल्या अहिल्यानगर गुन्हे शाखा चांगलीच चर्चेत आली असून या पार्श्वभूमीवर एलसीबीचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांची नियंत्रण कक्षात तडकाफडकी बदली करण्यात आल्यानं चर्चेला आता आणखी उधाण आलंय. आहेर यांच्या जागी किरणकुमार कबाडी यांची एलसीबीने एलसीबीचे नवीन पोलीस निरीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली. एस पी सोमनाथ घारगे यांनी हा आदेश काढलाय. दिनेश आहेर यांची नियंत्रण कक्षात अचानक बदली केल्यानं पोलीस वर्तुळात खळबळ उडाली आहे. गेल्या दोन दिवसांपूर्वी शिर्डीतील ग्रोमोअर फायनान्स कंपनीचा मुख्य आरोपी भूषण साळवे याला दीड कोटी रुपये रक्कम ऑनलाईन मागितल्याच्या आरोपातून पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकरा व इतर तीन पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलं. या प्रकारामुळे एलसीबीचे लत्तरे अक्षरशः वेशीला टांगली गेली आहे. तर काल एलसीबीचे प्रमुख तथा पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांची नियंत्रण कक्षात एस पी सोमनाथ घारगे यांनी बदली केल्यानं पुन्हा एलसीबी चर्चेत आली आहे. एलसीबीचा पोलीस निरीक्षकपदी चाळीसगाव इथून नव्यानं जिल्ह्यात आलेले किरणकुमार कबाडी यांची नियुक्ती करण्यात आली. कबाडी यांचा खमक्या अधिकारी म्हणून नावलौकिक असून राज्याच्या पोलीस दलात अहिल्यानगर एलसीबीची डागाळलेली प्रतिमा सुस्थितीत आणण्याची मोठी जबाबदारी त्यांच्यावर असणार आहे.